दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli road, Jalgaon.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांची एकशे तेहतीसवी जयंती आज रावेर आणि सावदा शहरासह ग्रामीण भागातही उत्साहात संपन्न झाली. सकाळी नऊ वाजता रावेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पू- पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. खासदार रक्षा खडसे, आमदार शिरीष चौधरी, माजी नगराध्यक्ष हरीश गनवाणी, माजी नगराध्यक्ष दारा मोहम्मद जफर मोहम्मद आणि पद्माकर महाजन यावेळी उपस्थित होते. संघरत्न दामोदरे यांनी बुद्धवंदना सादर केली. शहराच्या प्रमुख मार्गावरून मोटरसायकल रॅलीही काढण्यात आली. मोटरसायकल रॅलीत भव्य निळे ध्वज लावून मोठ्या संख्येने युवक त्यात उत्साहात सहभागी झाले होते. सायंकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून शहरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य प्रतिमा सजवलेल्या गाड्यांवर ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, सिद्धार्थ व्यायामशाळा, सिद्धार्थ फुले आंबेडकर व्यायामशाळा, भीमशक्ती लेझिम मंडळ, रमाई लेझिम मंडळ, तथागत व्यायामशाळा लेझिम मंडळ, प्रशिक नगर मित्रमंडळ, भीमगर्जना व्यायामशाळा यांनी सहभाग घेतला होता. शहराच्या मुख्य मार्गावरून सायंकाळी उशिरापर्यंत ही मिरवणूक उत्साहात सुरू होती. यावेळी विभागीय पोलीस अधिकारी अन्नपूर्णा सिंह, रावेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जायस्वाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री आळसूळ यांच्यासह पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे तेहतीसावी जयंती आपण साजरी करतो. अतिशय अभिमानाने, आनंदाने आपण ही जयंती साजरी करतोय.
माझ्या सर्व बांधवांना मनापासून हार्दिक शुभेच्छा आणि ही विनंती की ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या देशाला राज्यघटना दिली, या राज्यघटनेवरती जे आक्रमण होऊ पाहत आहे याचं संरक्षण करणं हे देशातल्या सामान्य जनतेची आणि मतदाराची जबाबदारी आहे, ती त्यांनी पार पाडली पाहिजे आणि घटनेचं आणि या देशातल्या लोकशाहीचं रक्षण केलं पाहिजे. जे अधिकार बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला दिले, सगळ्यांना दिले, हे अधिकार हिरावून घेण्याचं काम चालू आहे आणि त्याला प्रखर विरोध करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी रस्त्यावर येणं गरजेचं आहे. आपण आपली जबाबदारी पार पाडणं गरजेचं आहे. म्हणून माझी सर्व बाबासाहेब प्रेमी, लोकशाही प्रेमी, घटनाप्रेमी जनतेला आग्रहाची विनंती आहे की यावेळेस आपली जबाबदारी पार पाडण्यात कुठे चुकू नका. ही शेवटची संधी आहे, अन्यथा तुमच्या मताला देखील उद्या किंमत राहणार नाही अशी परिस्थिती होणार आहे. मी हे दुर्दैवाने आज बोलतो याचं कारण असं आहे की ज्या महामानवानी या देशाला पंच्याहत्तर वर्ष अठ्याहत्तर वर्ष सन्मानाने उभं ठाकण्याची शक्ती या घटनेच्या माध्यमातून दिली, या घटनेला धक्का लावण्याचं काम जर कोणी करत असेल तर त्यांना या ठिकाणी यशस्वी होऊ देणं हे फार चुकीचं ठरणार आहे आणि आपलं सगळ्यांचं हित याच्यामध्ये हित सामावलेलं आहे. याला प्रखरपणे आपण रक्षण घटनेचं आणि आपल्या हिताचं, आपल्या मतांचं केलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आहे आणि पूर्ण भारतभर मोठ्या उत्सवामध्ये साजरी होत आहे. सर्वप्रथम मी या समितीच्या रावेर आंबेडकर जयंतीच्या समितीला खूप खूप त्यांचे अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी गेल्या एक महिन्यापासून या जयंतीच्या संदर्भात मिटिंगा घेऊन संपूर्ण रावेर शहर व परिसर सर्वदूर एकदम यात्रा यात्रेचं रूप या शहराला आलेलं आहे आणि सर्व शहर हे लाइटिंग व सजलेलं आहे. सर्व पताके, झेंडे, लाइटिंग व सर्व सजलेलं आहे आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या परिसरात तर एकदम अतिशय भव्य दिव्य असं या ठिकाणी सजलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं होतं त्या धर्तीवर सर्व देश ह्या त्यांच्या म्हणण्यावरती चालत आहे आणि कायद्याचं पालन करून आजपर्यंत त्यांच्या त्यांनी लिहिलेलं संविधान आहे त्यावर सर्व त्याचं पालन करून त्याच्या पुढेही त्या संविधानाचं पालन करून आपण त्याच पद्धतीने आपण कार्य करावं आणि या जयंतीच्या निमित्ताने सर्व समाज बांधवांना सर्वांना जय भीम, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना खूप शुभेच्छा देते. डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्याबद्दल सर्व महिलांना आधीच माहिती आहे की महिलांना महिला म्हणून जगण्याचा जो अधिकार आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
दिलेला आहे, महिलांना वारसा हक्क दिलेला आहे, महिलांच्या अ, पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदे लावून शिकण्याचा आणि सर्व क्षेत्रामध्ये मतदान मतदान करण्याचाही अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहे. त्यांच्या कार्याची त्यांच्या कार्याची शब्दामध्ये पूर्तता होऊ शकत नाही.